मी सुभाष आबा गुळवे, बारामती ॲग्रो संचालक. मी आपणाला या व्हिडिओमार्फत सर्व ऊस उत्पादक, वाहतूकदार आणि तोडणी कामगारांना आवाहन करू इच्छितो की काल आपण बारामती ॲग्रो कन्नड कारखान्यावरती ईडी कार्यालयाने जी कारवाई केलेली आहे, त्या कारवा कारवाईच्या अंतर्गत अ, सर्व ऊस उत्पादक सभासदामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळं मी आपणाला आव्हान करू इच्छितो की कुठल्याही पद परिस्थितीमध्ये बारामती ॲग्रो कारखाना, कन्नड कारखाना हा चालूच राहणार आहे. सर्व ऊस उत्पादकांचा वेळेमध्ये आपण ऊस गाळणार आहोत, त्याच्या वेळेवरती बिले देणार आहोत. कुठल्याही पद्धतीनं कुणीही घाबरून जायचं काही कारण नाही. आणि ऊस उत्पादक असतील, तोडणी वाहतूकदार, मुकादम आणि ऊस तोडणी कामगार या सर्वांना आपण या ठिकाणी आव्हान करतो की कुठल्याही परिस्थितीत बारामती ॲग्रो कारखाना हा अ, बंद होणार नाही, तो चालूच राहील. कुणीही कुठल्या अफवावरती विश्वास ठेवू नये. त्याचं संपूर्ण झालेल्या गाळपाचं बिल देखील आपण वेळेमध्ये बँकेच्या खात्यावरती वर्ग करणार आहोत. धन्यवाद.